या बातमीपत्राचे प्रायोजक आहे L I C of India. जिंदगी के साथ भी, जिंदगी के बाद भी. संपर्क अठ्ठ्याण्णव नव्वद अठ्ठ्याण्णव चाळीस बेचाळीस. नमस्कार, बुलेटिन थर्टीन न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. आता बातमी आहे येवल्यातून. विधानसभा उपाध्यक्ष निकम यांचा भाजीपाला विक्रेता संघाच्या वतीने सत्कार. राष्ट्रवादी अजित पवार गटाच्या येवला तालुका लासलगाव विधानसभा अध्यक्षपदी दत्ता निकम यांची निवड झाल्याबद्दल कृषी उत्पन्न बाजार समिती येवला येथे भाजीपाला विक्रेता संघाच्या वतीने दत्ता निकम यांचा ज्ञानेश्वर खैरमोडे यांनी सत्कार केला. पप्पू निकम, शाहरुख शहा, अनिल माळी, किरण मांढरे, अक्षय पैठणकर, धनराज लकारे, अशोक थोरात, अरुण बागुल, राजू पडवळ, कपिल गायकवाड, आकाश लकारे, रावसाहेब मिटके, अजय निकम, दिलीप मुळे, विजय होळकर, नागेश लकारे, बाळासाहेब थळकर, किसन कपुरे, ऋषिकेश जाधव, तेजस मांढरे, योगेश भाकरे, सावता सोनवणे, बबनराव खोकले, दिलीप सोनवणे, रवींद्र सरोदे, इक्बाल शेख, साई सरोदे, गोपाळ पवार, वैभव दारुंटे तसेच मोठ्या संख्येने भाजीपाला व्यापारी व शेतकरी उपस्थित होते. बुलेटिन थर्टीन न्यूजसाठी विलास कांबळे, येवला.